कोमल,
आ
काय करते घरात?
काम आवरते.
तुला काय सांगितले मी सकाळ धरून?
काय
अगं सण आलाय तोंडाव, हे कपडे धुवायच्यात गोदाड्या.
एवढ्या मोठ्या मोकर बिन कामाच्या शिवून ठेवल्या दुसऱ्याच्या मुळाला कार.
मुळाला कार नाही, तुला धुवायला सांगितलेत म्या.
धुयाला सांगितल्यात. एवढ्या कोणी धुवावा, पाणी वतू वतू छाच्या बेजार व्हावा लागल.
पांघरायला लागते ना गारट्या गुरट्याचं, नाही तर हातपाय असं वाकडं होऊन पडतात.
बघता येईन, धुता येईन.
धुता येईन नाही,
एवढ्या काय नाही वापरीत मी गोदाड्या एवढ्या धुयाला.
धुता येईन नाही, ते घरातलं आवारलं असलं ना गोदाड्या धुवायला गी.
राहू द्या, पडू द्या तशाच. एवढ्या गोदाड्या असतात काय कुठं?
अगं काय गेनात किड पडल्यात का काय? सण आलाय, गोदाड्या धुवावं लागते म्हणलंय मी तुला.
मग ठीक आहे ना, थोड्याशा असल्यावर तुम्ही आली बाया शिवितात, आली बाया शिवितात, एकदा विचार करतात का माझा की धुवा लागतात मला? तुम्ही घेता सुटितात.
आणि मग आली बाया आली बाया शिवितात, आली बाया शिवितात, काय माझ्या देतान काय संघ सगळ्या तकट्या बांधून?
राहू द्या, एवढं कुठं खराब नाही झाल्या.
हा तुला गोदाड्या बघत बसायला नाही सांगितलं, ती उरक ती घरातलं आणि ती गोदाड्या धुवून टाक.
मी नाही धुत गोदाड्या. सारखंच आले की गोदाडे शिवून घेतात आणि पुन्हा म्हणतात गोदाडे धु. मी नसते धुत. एवढ्या मोठ्या कोणी शिवाय सांगितलेल्या?
तुझा लईच आवाज वाढलाय ग.
काय
नाही आवाज तुला तुझा वाढलाय जरा लईच. तुला काय काय केलंय बरं घरात?
आपण किती जण घरात?
हा घरातला जसा ना तसा राडा अजून उलटतोय तसाच.
करते म्हणले, करते म्हणले.
हा मग तुला सकाळ धरून सांगितलंय मी घरातला राडा आवर, ते गोदड्या धुवून काढायच्यात म्हणून.
आता घरातलंच आवरत नाही मला, मी त्या गोदाड्याच्या नादी खायला लागू बरं.
सर जसं ना तसा काम नुसतं वाला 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 बोलाय देवा तिला नुसतं बोलायला.
वाला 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 कोण बोलत आहे?
आता उत्तराला प्रति उत्तर तुझं सारखं चालूच आहे.
तुमचं ख बोलणं खात बसते.
बोलणं नको खाऊ, काम खा.
मी नाही धुत त्या गोदाडे. एवढं करायचंच कोणी सांगितलं नव्हतं. मी म्हणते
मी काडी लावित असते आणि मग घ्या काय पांघरून घ्यायचंय ती.
लावा काडी, लावा, बघता येईन पुढच्या पुढं.
हा
धमकीच देतात,
बया बय धमकी देते मला का तू पावर दाखवती नेमका?
दादागिरीच करतात तुम्ही प्रत्येक गोष्टीला.
मी दादागिरी करते का?
हा
शिव प्रपंच कुणाचा आहे?
तुमचा.
माझा.
तुम्ही आणि मेले नाहीये
आणि तुला तुला कशासाठी करून आणली मी इथं? शिव प्रपंच माझा म्हणती,
कायसाठी करून आणली? सगळं तर तुमच्याच हातात आहे.
माझं नाही तुझं नाही. हिला काही हायवे दुसरी जाऊ भाऊ. हा जाऊ भाऊ असल्यावर माणूस म्हणतोय बाय माझं काय आहे तुझं काय आहे?
खाल्लं तेव्हापासून
हा
खायचं आणि नुसतं हिथं गप्पा मार, तिथं गप्पा मार, तिथं गप्पा मार, आणि थोडस बाहेरून गप्पा मारून आले की घरी सुनाव दादागिरी दाखवायची.
तुझा निसता देख ना दिवाण भीती ठेवा आणि बघते तुला अगरबत्ती लावून पडते पाया.
आणायचंच नव्हता मग देख ना दिवा, भीती नाही वय पुंजून ठेवलेला, सारखं काम आहे या.
हा काय काम करते कुणाला ठेवा सर गोवाला इथून तिथून घराला सारा. हा
या काय मग सासू दिसती की छान, काय करायचंय दुसरं.
हा हाय ना,
या बघा चपला कुठं असत्यात बघा.
बघ तुझ्या आहेत का माझ्या आहेत का कुणाच्या आहेत ती?
हा कोण घालून गेल तर काय माहिती.
हा
हा सांगायला
अगं नुसतं ठांगळ ठिंगणापणा आहे तुझ्यापाशी.
आता तुम्ही मला माझ्या नादी लागू नका, मी सांगायला लागले. माझ्या नवऱ्याला आल्यावर मी सगळं सांगत असते बघा तुमचं नाव.
तुला मी काम सांगितलंय ते काम कर. हा
उगा नादीच लागत्यात.
नवऱ्याला नाव सांगती कवडी.
तुम्ही मला लग्न करूनच आणले का नोकरानी बनवून आणले घरातली?
लग्न करून आणली म्हणजे नोकरीनच असते घरातली.
तुमच्या सासूनी तुम्हाला असंच हे केलं का?
हा आम्हाला करावंच लागायचं.
आम्हाला करावंच लागत सांगते मी पुन्हा.
हा जे आम्ही केलंय तेच तुमच्याकडून करून घेणार आहेत ना, जे मागून आलंय ते पुढे चाललंय.
हम्म मग ते ते जमाना गेला, जमाना बदललाय आता.
तू काम कर, लय शायनिंग मध्ये नको मला बोलू उलट पालट.
जाई ना मी पिशवी भरून निघून सांगायले.
कुठं मसान वाट्यात जात नाही तू, घे झाडून. धमक्या देऊ नको, जाईन जाईन पोकळ धमक्याला मी भेट नाही.
सारखी ती सारखीच धमक्या देतात तुम्ही, कुठं जात नाही कुठं जात नाही. एक दिवशी गेले ना मग कळन.
हा घेचीन जाचीन तर तुझ्याच पायावर धोंडा आणून घेचीन.
हम्म
माझ्या काय बापाचं गठोड, मी उद्या दुसरी बायको करून देईन माझ्या पोराला.
तुम्ही तुम्ही कस काय म्हणले बरं बायको करून देईन मी असतानी?
बायको झाडणी आपटते माझ्या पुढं, झाडणी आपटती.
मग मग तुम्ही खुशालच म्हणतात अयो
उठ धर झाड ती राहिलेलं झाड पटकन.
मी नसते झाडीत पडू द्या तसंच.
तुझा बाप यायचा काय झाडायला, काय यायची? धर
बायको करून देईन म्हणा बायको.
झाड. मग काय म्हणते पिशवी भरून जाईन?
जाईनच जाईनच,
हा भात पोळ्या आहेत का इथं पिशवी भरून जायला?
जास्त बोलायला लावू नका.
आणि तू जास्त बोल नको, काम कर.
हा जास्त बोल नको.
हा आणि गोदड्या गोदड्या धुतल्याशिवाय तुला सुट्टी नाही, एवढं सांगून ठेवते.
सकाळी उठल्यापासून माझ्या माग लागतंय बाया.
पाणी आण मला,
नोकराने बनवून ठेवले नाही मी नसते आणि घ्या नाही तर नका घेऊ, ठेवा तसं.
पाणी आण, मला भूक लागली. जेवायला केलंय का?
नाही केलं बनवायचंय, नाही तर बनवून नाही मी नाही बनवलं तर स्वतःच्या हाताने करून खावा.
हा पटकीने उरकायचं, उरक.
नसते उरकीत येड्यात जमा केलंय.
मला पाणी दे प्यायला, जेवायला दे. आणि त्या गोदाड्या धु, गोदाड्या धुतल्याशिवाय तुला सुट्टी नाही.
मी नाही धुणार, धुत नसते मी गोदाड्या.
गोदाड्या तुला धुवाच लागते, नाही तर एकदा का माझं डोकं सरकलं ना मग सुट्टी नाही. मग भुईला झोपायची पाळी आणत असते मी.
हाय का तुम्हाला डोकं सारखं?
तुला दिसन कसलं पाणी देते मला, वट तिकडं दुसरं पाणी दे.
आताच तुम्हाला आणून ठेवलं होतं मी.
तो मला आणून ठेवलं होतं मी. बाय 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 बाय, हो गे ह्याच्यात कचरा, कचऱ्याचं पाणी पियाला देती मला.
काय नाही तरी निमताळपणा आहे बाबा लय मोठा.
धर नुसतं नखर बघून घ्या तिचं. अगं बाया गई, माणसाला वाटतं जाऊन दे असं परत, जाऊन दे असं परत, लईच उगती.
बडबड बंद करतात का आता तरी?
पाणी आण चल, उरक पटकिनी.
उरक पटकिनी म्हणा, उरका नाही तर नका उरकू.
झालं का झाडायचं?
आता किती झाड तिथून तर इथपर्यंत झाडले की तुम्ही मग कमाय माग लागत असता ना.
मग भांडी पडली असते आणि घरातली भांडी आणा उचलून बाहेर.
भांडी घासलीत मी, घासलीत मी. तुम्हाला तर काय करायचं नाही, जाऊन बसतात ह्याच्या त्याच्या इथं आणि रुबाब झाडायचा आल्यावर सुनावर.
हम्म कुठ कुठं दिवस आलाय पार, अजून तुझ्या घरातलं पारूस नाही निघलं नीट नाटक.
तुम्ही जाऊन बसता दुसऱ्याचे, तुम्हाला माहित नसतं घरात काय होतंय का नाही तर.
काय काय बघायची घरात काय होतंय?
हा
तू एवढी मोठी कशाला आहेस घरात मग?
काम करायला मोल करीन नाही वय.
तू डोक्याला चावी देऊ नको माझ्या. मोल करीन आणि मोल करीन तीन तीन बाऱ्या म्हणू नको. मग मोल करीनच आहे. त्या गोदड्या घे आणि धुवायला काढ.
कोण मी मोल करीन, मी मोल करीन.
हा
जळू द्या की त्या गोड दाड्या तशाच, पेट पडू द्या त्याच्यावर, मी का म्हणून हे करीन?
तू लय ओर बोलती बर का, जळून द्या आणि पेटून द्या, आणि तुला माहित नाही अजून माझा झटका कस काय ते.
कसलाय तुम्ही बी विसरून जाऊ नका, म्हातारपणाला मायाच हातात विसरू नका.
हा तुला बघताय ना उद्याची उद्या, पण तू आज आहे ना, तू आज किती चाळ करते ना ही दिसत्यात मला.
हा येऊ द्या माझ्या नवऱ्याला, मी म्हणते काय चाळ करते तुमच्या मायला विचारून घ्या बरं पहिल्यांदी.
कुठून आणला होता नवरा तो?
कुठून आणला होता?
नवरा कुठून आणला होता ग? हा कवडा पन्नास शिकवी ती मला.
आणला होता जिकडून आणायचंय तिकडून. जा सरपण आणा, धरा दाव.
आण नाही तर बोलव तुझ्या आईला आणि सरपण आण म्हणावा वजी दोन चार.
का माया माई बाप गिळायला येतात का संध्याकाळी बनवल्यावर?
मग तिला कळत कळत नव्हतं का का आपल्या लेकीला काम सांगावा करायला, काम करीन
काय त्यांची लेक काय आयतं बसून खात नाही तुमच्यासारखं.
करते ना काम.
हा
तिसरा पाराला दिवस आला तरी तुझा अजून स्वयंपाक नाही नीट नाटका.
मामा तर म्हणत होते मी जाऊ या घरात नव्हते तेव्हा तर सकाळची भाकर संध्याकाळी भेटत होती.
अगं बया मामाची कवतिकी.
हा मामाची कवती.
हा
मी तरी आल्यापासून तीन टाइम खातात, तीन टाइम.
अगं तुला मी बाखर आण म्हणलंय खायला, मला भूक लागली.
आता तसं येऊ नका धाव धाव अंगावर, मी सांगायला लागले.
मग तसलं काय वाला वाला करीतीस? हा
नाही बनवले म्हणते ना मग मी आज भाकर.
पेट केला सकाळू माणूस किती दावत आहे, धुपत आहे, आणीत आहे, करीत आहे, ह्यांना त्याचं काय हेच नाही.
तुमचंच करा.
आणि ती नुसतं माणसाच्या थोबाडाकडं बघ ना ग. पुन्हा इकडं जराशी, पुन्हा इकडं गिना जाना घरात उरक ना, घरातलं काम उरक ना.
कुठं जायचं आता? काय उरकू? अहो उरक उरकलाय मला घरातलं काम, आता किती काम सांगतात. मी वाळून चालले.
गोदड्या धुवायच्यात, गोदड्या
काय
गोदड्या धुवायच्यात. तुला वाळली का पोलारली ती नाही विचारलं, गोदड्या धुवायच्यात. दाव हाणाय घेतलंय काय मला?
आते आता गोदाड्याचा ना तिकडं जाळ लावा, पेटून द्या त्या, पण मी धुणार नाही, मी सांगायला लागले.
अगं बाय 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 बाय, हिला तर झटका आल्यावानी करायला लागली तू.
मला काय झटके येतात काय?
तुला तुला वय तुला सांगितलेलं कळतच नाही का?
तुम्हाला माझ्याकडून धुवूनच घ्यायच्यात का?
धुवूनच घ्यायच्यात, धुवाच लागते आणि गोदड्या धुवायच्यात का नाही धुवायच्यात मला एकच सांग.
धुवून धुवूनच घ्यायच्यात का?
ह्यो गोधड्याचा केला तिकडं जाळ, सगळ्या ह्या सगळ्या उचला आणि इथं ठेवा आणि ह्याच्यावर राखेल होता आणि पेटून द्या.
जाळ करायचा आहे, जाळच करते दम.
हा
कुठं ठेवलं ग काड्याची पेटी?
मला सांगतात काम वैतागून गेलाय माणूस तरी काम सांगतात, वरची वर वरची वर काम सांगून घेत्यात निसत्या.
काड्याची पेटीच घावा नाही, काड्याची पेटी कुठं?
मोलकरीण बनवून ठेवलंय नुसतं घरामध्ये.
जाळ करायचा म्हणते वे गोधड्यांचा. हा गोधड्यांचा जाळ करायचा म्हणते ना. इकडे घेते असं जरा जाळ करायचा आहे ना, जाळ करते आता. अशी उघड्या डोळ्याने बघत उभा राहता इथं राह
राहू द्या ते तसलं नका येडा,
सर. नाही नाही तुला जाळच करायची ना, मी जाळच करते ना मग ह्याचा.
सोडा,
कशाला धरते हात आता? तू पेटव म्हणली होती ना, मग पेटवून दे ना.
राहू द्या म्हणते ना.
काडी काडी मी ओढून दे काडी मला. सर सर नाही नाही ठेवायच्याच नाही.
अयो अहो थांबा ना,
मलाच कंड आणता ना. दे इकडे, इकडे दे, इकडे दे, चल.
धुते म्हणते ना मग.
हा इकडं नाही, मी त्याला काडी लावते ना मी. बघू दे इकडं, इकडं आणते काड्याची पेटी, काड्याची पेटी इकडं आण.
अहो राहू द्या वाटत्या.
तुला जाळ करायचा जाळ करायचा म्हणते ना, आता बघ अशी उघड्या डोळ्याने बघ मी काय करते ती बघ. हा हो हो
अहो आता काय करतात तुम्ही येड्यावानी?
का म्हणून फुकली? तू म्हणली ना जाळ कर, मग करीत होते ना. तू का काड्या फुकायची गरज होती का तुला काय? हा होय ग.
राहू द्या, एवढं नका रागात येत जाऊ लगेच तुम्ही.
आणि तो तुला कसा झटकारा येतोय? गोदड्या धू म्हणलं तर तू चितवून देईन, पिटवून देईन, राखेल वतन, कशाला पाहिजे ग इतकं? हा
अहो जराशी डोक्यात चिडचिड असती, राहू द्या मी धुईन. एक
पाय धुमान साकळ्या केवड्याच्या नांदाय आलं ना तेवढंच करायचं असतं. पाय धु म्हणलं की पायच धुवायचं, साकळ्याचा भाव विचारायचा नाही, कळलं का? हा बघ काय करायची ती.
कशाला शिवल्या होत्या काय की, येऊ द्या ह्याला घरी सांगते मी.
मुळावर बसली येऊशी,
एवढ्या मोठ्या गोधड्या एकटीला धुया लावायला त्यांना काय वाटलं तरी पाहिजे.
बोलवायचं ना तिकडून कुणाला.
तुम्ही झोपत ना, मला बोलायला लावू नका बघा. आता मी घालायला लागले घड्या गपचिप, धुयाला न्यायला लागले तर नेऊ द्या.
धू उपकार करते काय मला?
नाही कसे राहिले असते ते मामा तर राहू कोण राहावा बाया.
नुसतं तोंड चालवायचं.
तुम्ही का बसता का आता?
तोंड चालवण्यापेक्षा हात चालवावं. कशाला काय कोण म्हणीन काय पिसाळ कुत्र चावलंय काय आम्हाला?
नाही तर तुम्हीच येऊन करता सगळं, आम्हालाच करावं लागतं. या सांगायला लागले एवढायला पुन्हा अशा शिवल्या तर की आवरात आवरू नाही. मी बघितली तर एवढी गोदडी बघितलं तर ह्याच्यापेक्षा मोठी.